पनवेल शहरात पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का बसला असून प्रभाग क्रमांक वीस मधील नवनाथ नगर परिसरातील शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला आहे. हा भव्य पक्षप्रवेश सोहळा पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत पनवेल शहरातील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ येथे उत्साहात पार पडला. या पक्षप्रवेशामुळे प्रभाग क्रमांक वीस मध्ये भाजपची ताकद आणखी मजबूत झाली असून आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. शेका पक्षाच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत विकासाच्या राजकारणावर विश्वास ठेवून आम्ही भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचे मत अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमास भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश कडू, नगरसेवक अजय बहिरा, भाजप नेते प्रभाकर बहिरा, सुनील बहिरा, माजी नगरसेवक तेजस कानपे, जरीना शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवनाथ नगर शेका पक्षाचे अध्यक्ष अब्दुल आलम, उपाध्यक्ष रवी गरड, परवीन आलम, परवीन पोपेरे यांच्यासह शेकडो शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.